श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती. नाना ग्रंथांच्या संमती भगवद्वाक्ये श्रीराम. समर्थांच्या श्रीमद ग्रंथराज दासबोधातील पहिल्या समासाचं चिंतन दासबोध चिंतनाच्या माध्यमातून आपल्यासमोर सुरू आहे. या पहिल्या समासामध्ये समर्थांनी हा विचार आपल्यासमोर मांडला की मत्सरे यासी मिथ्या म्हणती. पहा, मत्सरे उठे तिरस्कार असंही त्यांनी म्हटलं. मनामध्ये एक प्रकारचा मत्सर निर्माण झाला ना, मत्सर याचा अर्थ असा की माझा दुसऱ्याबद्दलचा दुजाभाव माझ्या अंतःकरणामध्ये जागा होतो. दुसऱ्याबद्दलचं सगळं प्रेम माझ्या अंतःकरणातलं संपलं की माझा मत्सर जागा होतो. मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी. मत्सराचा असं आहे ना की मत्सर एकदा माणसाच्या मनामध्ये निर्माण झाला ना की सगळ्यात मोठी हानी जर कशानं होत असेल, माणसाचं सर्वात अगदी मोठं नुकसान कशानं होत असेल तर दुसऱ्याबद्दल माझ्या मनामध्ये निर्माण झालेला तिरस्कार आणि मत्सर जो आहे, हा मत्सर जो असतो ना, हा मत्सर एक वेळ माणसाचा माणसावरती आलेला राग क्रोध आहे तो एक वेळ तो वाईटच आहे, म्हणजे त्याज्यच आहे, तो नकोच आहे, तो आपल्याला त्याचं समर्थन करायचं नाही. पण एक वेळ क्रोध असला तरी तो क्रोध काही वेळात संपून जातो. राग आला, काही काही माणसांचा स्वभाव असतो, राग आला की फटफट फटफट बोलून मोकळे होतात, पुन्हा त्यांच्या मनामध्ये काही राहत नाही. आणि काही माणसं वर्षानुवर्ष किती एखादं काहीतरी कुठेतरी भांडण किंवा काहीतरी जर मतभेद झालेले असतील, कितीतरी वर्ष ते लक्षात ठेवतात बरं का. आणि हे मत्सरीपणाचं लक्षण असतं.
क्रोध आला की लगेच बोलून माणूस जेव्हा मोकळा होतो त्यावेळेला त्याच्याही मनात काही राहत नाही, दुसऱ्याला ऐकलेलाही तो विसरून जातो. असा क्रोध असेल तर तो एक वेळ कदाचित क्षम्य म्हणावा लागेल, पण मत्सर अत्यंत वाईट आहे. मत्सर हा माणसाला आतून ग्रासत असतो सारखा. मत्सर जो आहे हा माणसाला माणसाचं अन्नपचनही होऊ देत नाही, माणसाला मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चांगले विचारही निर्माण होऊ देत नाही. चांगल्या विचारांना सुद्धा वाईट विचारांच्याकडे वळवलं जातं, ते फक्त मत्सर आणि मत्सराच्या पोटी वळवलं जातं. दुसरा माणूस कसा वाईट आहे याचं अखंड मनामध्ये चिंतन सुरू राहणं याला मत्सर असं म्हणतात. आणि तो मत्सर एकदा निर्माण झाला की तो मत्सर इतका वाईट असतो ना. एकदा एक आजीबाई रस्त्यानं चालल्या होत्या आणि बघा कशी वृत्ती असते, कुबड आलेलं होतं, खूप वाकल्या होत्या, चालता येत नव्हतं, काठी टेकता येत नव्हती, पुढे पाऊल टाकता येत नव्हतं. आणि त्यांची अवस्था बघून आजूबाजूची मुलं हसत होती आणि त्यांना काहीतरी त्यांची चेष्टामस्करी चालली होती. आजीबाईंची चेष्टामस्करी करतायत मुलं, किती वाईट आहे हा प्रकार. तिकडून अगदी सहज योगायोगानं माणसाच्या जीवनामध्ये चांगला योग येण्यासाठी सुद्धा काहीतरी घटना घडाव्या लागतात ना, आणि घडत असतात प्रत्येकाच्या. त्या आजी ज्या रस्त्यानं चालल्या होत्या, योगायोगानं असं झालं की नारद महर्षी त्या रस्त्यानं येत होते आणि त्यांनी पाहिलं की ह्या आजीला कुबड आलेला आहे, तिला चालता येत नाहीये, तिला त्रास होतो आहे, आजूबाजूची मुलं नावं ठेवत आहेत. म्हणून ते आजीजवळ गेले आणि आजीनं असं म्हणाले की नारद महर्षी म्हणतायत बरं का, नारद महर्षी असं म्हणतात, आजीबाई तुम्हाला एवढा त्रास होत असेल तर मी माझ्या मंत्र सामर्थ्यानं तुमचा तो त्रास मी कमी करतो, तुमचा त्रास संपवतो, तुम्हाला व्यवस्थित चालता येईल असं काहीतरी तुम्हाला मंत्राच्या सामर्थ्यानं मी काही करण्याचा प्रयत्न करतो. नारद महर्षींचा केवढा मोठा आशीर्वाद त्या आजींना मिळत होता, मिळाला होता. पण आजीबाई मत्सरानं ग्रस्त झालेल्या होत्या बरं का, एवढं वय झालं होतं तरी. आजीबाईनं असं म्हटलं नारद महर्षींना की महर्षी, आपण म्हणता आहात खरं मला या त्रासातून बाहेर काढायचं, पण मला खरं सांगू का, मला वाईट याचं वाटतं, मला त्रास होत नाही, मला चालताना काही वाटत नाही, मला कशाचा त्रास होत नाही, फक्त माझ्या समोरची माणसं सरळ ताठ मानेनं चालत जात आहेत त्याचं मला दुःख होतं, त्यांना कुबडं करा. मत्सर. माझं वाईट झालं तरी चालेल, माझं चांगलं झालं नाही तरी चालेल, पण दुसऱ्याचंही चांगलं होता उपयोगाचं नाही. ही जी भावना मनामध्ये असते ना, तिला मत्सर असं म्हणतात. दृष्टांत अशासाठी दिला की असं कुबडं मन असताना, ज्याचं मन कुबडं आहे त्याच्या मनामध्ये अशा प्रकारची मत्सराची भावना सतत जागी असते. म्हणून समर्थ म्हणाले, मत्सरे असे मिथ्या म्हणजे तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती, ग्रंथाचं उच्छेदन होऊन जातं, ग्रंथातलं सार निघून जातं, ग्रंथातली गोडी निघून जाते, ग्रंथातलं प्रेम निघून जातं, ग्रंथातली श्रद्धा निघून जाते, ग्रंथावरचा भाव निघून जातो, ग्रंथातली भक्ती समूळ नष्ट पावून जाते. पण नाना ग्रंथांच्या संमती भगवद वाक्ये, त्याच्यासाठी अशा प्रकारच्या सगळ्या ग्रंथांच्या संमती घेऊन, संमती याचा अर्थ सगळ्यांचं मी प्रार्थनापूर्वक ग्रंथांना नमस्कार करून ज्या ज्या संतांनी, महर्षींनी, ऋषींनी जे जे ग्रंथ, वेद, श्रुती निर्माण केल्या अशा सर्वांनाही मी साष्टांग नमस्कार केला, समर्थ म्हणतात. आणि मी त्यांच्याकडून जे घेतलं ना ते घेतलं ते मी फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच या दासबोध ग्रंथामध्ये मी निर्माण केलेलं आहे, ते मी सांगितलेलं आहे. आणि हे जे आहेत ना ही भगवद वाक्य आहेत, याच्यातलं माझं वाक्य नाही आहे. ही जी वाक्य आहेत ही भगवंताच्या मुखातून निघालेली वाक्य आहेत, फक्त ती वेगवेगळ्या ग्रंथाच्या माध्यमातून निघाली. मी त्याचं सुंदर अशा प्रकारचं एक दर्शन या दासबोध ग्रंथाच्या माध्यमातून फक्त आपल्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. केवढा मोठा ग्रंथ लिहिला, किती मोठी ग्रंथ संपदा निर्माण केली, पण समर्थ म्हणतात हे जे केलं ते श्रीराम कृपेची वचनं म्हणून मी केलेलं आहे. असा हा समर्थांचा समर्थ उपदेश आज आपण या ठिकाणी श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.